श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, 5 तारखेला त्रिपुरारी पौर्णिमा आहे, म्हणजेच 5 नोव्हेंबरला त्रिपुरारी पौर्णिमा आहे. आणि ह्या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला 750 वाती आपण स्वामींच्या पुढे, सॉरी स्वामींच्या पुढे, महादेवाच्या मंदिरात किंवा आपल्या देवघरात किंवा आपल्या तुळशीजवळ किंवा औदुंबराजवळ अशा आपण लावत असतो. परंतु ह्या वाती म्हणजे शक्यतो आपल्या घरीच लावा. जर आपल्याला मंदिरात वगैरे लावायचे असेल तर ते वेगळं लावा, पण आपल्या घरी आपल्याला ही सेवा आवर्जून करायची आहे. बघा, तर ह्या सेवेचा प्रभाव इतका असतो आणि ही सेवा आपल्याला आपल्या घरीच, शक्यतो आपल्या घरी ह्या वाती तुम्ही लावा. आता त्याचं काय लावायच्या, कशा लावायच्या, आता त्या ज्या वाती आहे त्या तुम्ही गाईच्या तुपामध्ये भिजत ठेवा पहिले. बाहेरून 750 वाती पाहिजे, खरं ना 750 वातीचंच व्रत आहे हे, परंतु बाहेर घेतल्या ना तर कधी कधी कमी पण असतात. इतकंच दिसतं बघा 750, मी बघितलं 2-3 वेळा, म्हणजे बऱ्याच वेळा बघते 750 म्हणताना, त्रिपुरारी पौर्णिमा वात म्हणताना इतकंच बंच असतो तो, त्या काही 750 होत नाही. परंतु शक्यतो 750 वाती मिळाल्या तर खूपच उत्तम असेल तुम्हाला, तुमच्यासाठी म्हणजे सर्वांसाठी. तर 750 वाती घ्यायच्या, त्या गाईच्या तुपात भिजत ठेवायच्या आणि जेव्हा आपण सुरुवातीला आपण आपल्या देवासमोर बसूनच ह्या वाती करा, लावा. संध्याकाळच्या वेळेला पेटवा ह्या वाती, संध्याकाळच्या वेळेला पेटवा. आणि शक्यतो गाईचं तूपच बघा, नाहीच आपल्याकडे तशी परिस्थितीच नसेल गाईचं तूप आणण्याची तर आपण आपल्या गोड तेलामध्ये सुद्धा लावू शकतात, परंतु होता होईल तेवढं गाईच्या तुपाचा प्रयत्न करा. तर असो, आता ह्या वाती पहिले भिजत ठेवायच्या, नंतर ह्या वाती पेटवायच्या. म्हणजे आपल्याला काडीने नाही पेटवायच्या, ह्या कापूरने पेटवायच्या आहे किंवा अगरबत्तीने पेटवायचे किंवा कापूरने पेटवा. आणि पहिले वाती पेटवल्यानंतर सगळ्या घरामध्ये ते जे आहे आपलं हवन कुंडातच आपण हे करणार ना, किंवा तुम्ही ज्याही याच्यावर पेटवत असेल ते पहिले पेटवल्यानंतर पहिले सगळ्या घरामध्ये फिरवायच्या, त्या काना कोपरा आपल्या घरातले सगळे एकूण एक कोपरा काना कोपऱ्यात त्या सगळ्या त्या वाती घेऊन असं फिरायचं आपल्याला. कारण की याच्या कारण असं आहे की ती आपण जे का हे करतोय ना, आपल्या सगळ्या वास्तूला ती दाखवायची, आपल्या कानाकोपऱ्यात सगळ्या वास्तूला दाखवायची आहे ती आपले सेवा. आणि त्याच्या कारणात असं आहे की आपण जेव्हा आपल्या घरात कानाकोपऱ्यात सगळीकडे फिरवतो तर त्या कानाकोपऱ्यातली सगळी निगेटिव्ह ऊर्जा ती बाहेर ओढत असते का खेचत असते. म्हणून आपल्याला ते सगळ्या घरामध्ये सर्व पेटवले का पहिले सुरुवातीला सगळ्या घरात फिरवायचे आहे. त्यानंतर आपण देवाजवळ बसून मग ते पुन्हा देवाजवळ ठेवून द्यायचं. देवाजवळ बसून आपल्याला त्याच्यासमोर नुसतंच वाती पेटवल्या आणि ठेवून दिल्या आणि झालं काम असं नाही, त्याच्यासमोर आपल्याला सेवा करायची. जोपर्यंत पूर्ण वाती पेटून एकदम शांत होत नाही, त्याची रक्षा होत नाही, तोपर्यंत आपल्याला सेवा करायची आहे.
सेवा आता तुम्ही म्हणाले ह्या ताई प्रत्येक वेळा सेवा सांगतात, तर सेवेशिवाय पर्याय नाही. देवाच्या तुमचे स्तोत्र मंत्र म्हटल्याशिवाय तुम्हाला देव काही देणार नाही. म्हणजे असं म्हणत नाही मी की तुम्ही काहीच काम नको करून स्तोत्र मंत्रच म्हणत बसा, पण जेव्हा जेव्हा तुम्ही काही व्रत करता आहे तेव्हा तेव्हा तुम्हाला वाचन आहे, स्तोत्र मंत्र म्हणणं आहे, तरच तुमच्या ते सेवा त्या देवांपर्यंत पोहोचणार आहे. नाही तर मग म्हटलं की एक दिवाला तुपाची वात लावा देवाजवळ, रोज लावून दिली झालं काम, असं नाही. तर त्याला थोडंसं काहीतरी एक माळ जप तरी केली पाहिजे. तसंच आता हे आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी 750 वाती जेव्हा आपण घरामध्ये लावणार आहे, मंदिरात लावणार आहे, कुठे लावणार असेल तुम्ही, तर त्याच्या समोर बसून तुम्ही काही सेवा करायची आहे. आपल्याला शिवाची सेवा करायची आहे आपल्याला त्या दिवशी त्या वातींसमोर बसून. तर आता काय करायचं बघा, ते पेटून झाला, सगळ्या घरात फिरवलं की आपण ते देवासमोर येऊन बसायचं आणि एक आसन घ्या तुम्ही पण, त्याच्यासमोर बसलं की आपलं पहिले स्वामी स्तवन घ्या, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र 11 किंवा एक माळ तुम्हाला जसं जमेल तसं महामृत्युंजय मंत्र, त्यानंतर अमृत संजीवनी मंत्र, त्यानंतर संजीवनी मंत्र, त्यानंतर काला आपला शिवमहिम्न, शिवकवच, जमलं तर रुद्र पण वाचा, तुम्हाला वेळ असेल तसं तुमच्यात किती वेळ चालतात त्या वाती त्याच्यावर रुद्रही वाचा. त्यानंतर कालभैरवाष्टक घ्या. एवढी सेवा आपल्याला जोपर्यंत वाती पेटते आहे तोपर्यंत एवढी सगळी सेवा आपल्याला करायची. थोडंसं तूप एक्स्ट्रा घाला म्हणजे आपली सेवा पूर्ण होईल. त्यानंतर सगळं पूर्ण ते पूर्ण सेवा झाली, पूर्ण सेवा आपल्याला ही सेवा आपल्या सेवा शंकराचा जो ग्रंथ आहे ना, सेवा शंकराचा ग्रंथ ना तो पूर्ण वाचायचा, म्हणजे सगळ्या शिवाची सेवा वाचायची, रुद्र वगैरे सगळं वाचायचं आहे. आणि वाचून झालं की मग नंतर आपण मग तुम्हाला जर काही स्वामींची सेवा करायची, एक्स्ट्रा सेवा करायची असेल तर करा, परंतु आपल्याला शिवाची सगळी सेवा त्या वाती पेटवल्या की त्यांच्या समोर बसून आपल्याला ही करायची आहे. त्यानंतर हे पूर्ण सगळ्या वाती जळू द्यायच्या पूर्ण. असं नाही करायचं की आता सेवा झाली की लगेच उचललं बाहेर ठेवून दिलं, असं करायचं नाही. तुम्ही तुळशीजवळ जरी लावल्या वाती, तुळशीजवळ बसून हे सगळी सेवा करा. तुम्ही मंदिरात लावल्या, मंदिरात बसून ही सेवा करा. तुम्ही घरात लावल्या वाती, घरात बसून करा. औदुंबराच्या खाली लावल्या, औदुंबराच्या तिथे बसून सेवा करा. म्हणजे तुम्ही जिथे पण वाती लावाल त्याच्या समोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. तेव्हा तर तुमचे ते त्रिपुरारी वाती ना ही महादेवापर्यंत पोहोचेल, ही सेवा तुमची महादेवापर्यंत पोहोचेल. आणि त्रिपुरारी वातीचे जे आहे ते 750 वाती जाळण्याची जी सेवा आहे ती आपली शिवाची सेवा आहे. त्यामुळे आपल्याला त्या दिवशी त्या वातींसमोर बसून शिवाची सेवा आवर्जून करायची आहे. त्या सगळ्या सेवा तुम्हाला जमेल तेवढ्या सेवा जास्तीत जास्त करा. तुम्ही महामृत्युंजय मंत्र करा, म्हणजे तुम्हाला ज्याही सेवा जास्त शिवाची जी ही सेवा तुम्हाला जास्त वेळ करता येईल, समजा रुद्र वाचता येईल, तुम्हाला वेळ असेल तर 11 वेळा आवर्तन घ्या, तुम्हाला वेळ असेल तर महामृत्युंजय मंत्र एक माळ घ्या, म्हणजे असं तुम्ही करा, जास्तीत जास्त करा ते सेवा. कारण की संध्याकाळच्या वेळेला करायचे वाटल्यास तुम्ही सगळं काम आवरून थोडं उशिरा केलं तरी चालेल. शक्यतो ते संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान करा, प्रदोष काळात करा. परंतु नाही जमलं तर उशिरा करा, परंतु सेवा मात्र सगळं करा वाती पेटेपर्यंत, नंतर जळेपर्यंत. नंतर ही सगळी सेवा झाल्यानंतर मग तुम्ही आपले जय जयकार करून आपण आपल्या आपल्या कामाला लागू शकता. कधी कधी जास्त तूप घातलं तर वेळ पण लागतो, मग आपल्याला तेवढा वेळ नसतो, म्हणून आपण शक्यतो सेवा पूर्ण होईपर्यंत तरी पेटेल एवढं तरी तूप घालायचं आणि पूर्ण त्याची राख होऊ द्यायची, पूर्ण राख होऊ द्यायची म्हणजे पूर्ण जळू द्यायचे. आणि मग ते जी राख असते, ती राख आपण आपल्या घरात सगळ्यांच्या कपाळाला लावायची. सॉरी, ते झालं की मग पूर्ण शांत झालं की थोडंसं गाईचं दूध घ्यायचं हातामध्ये, हातात घ्या, गाईचं दूध असेल तुमच्याकडे तर गाईचं दूध घ्या, नाही तर मग थोडं पाणी घेतलं तरी चालेल, पण शक्यतो दूध असेल तर उत्तम असेल. थोडंसं दूध घ्यायचं, सगळं पूर्ण झालं, रक्षा आली की त्याला मग आणि थोडंसं शिंपडायचं, ओम शांती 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 असं तीनदा बोलून त्याच्यावर गाईचं दूध शिंपडायचं आहे. आणि नंतर मग ती जी रक्षा आहे ती आपण सगळ्यांनी घरात कपाळाला लावा. आणि जर आपल्याला वाटले कानाकोपऱ्यामध्ये आपल्याकडे खूप निगेटिव्ह ऊर्जा असते, बऱ्याच जणांकडे असते ती, तर मग आपली कानाकोपऱ्यामध्ये थोडी थोडी फुंकून द्या. आपल्या घरात तर सगळीकडे टाकली तरी चालेल ती रक्षा, थोडी थोडी आपल्या घरात टाकून द्या, कानाकोपऱ्यांमध्ये टाकून द्या. आणि मग बाकीची उरलेली आपण असं झाडामध्ये टाकून द्या. असं काही नाही, फक्त तुळशीमध्ये नका टाकू ती, कारण की आपली ती सेवा शिवाची सेवा केलेली आहे ना, म्हणून ती आपण तुम्ही बेलाच्या झाडाला टाका किंवा फुलाच्या झाडांना टाका, कुठल्याही झाडांना टाका, फक्त तुळशीला मग ती टाकू नका. म्हणजे कसं होईल की तुमची ती सेवा पूर्ण होईल आणि तुम्ही जे काही सेवा केलेलेच आहे त्याचं तुम्हाला पुण्य पण पूर्ण मिळेल. म्हणून आपल्याला हे आवर्जून लक्षात घ्यायचं आहे की त्रिपुरारी वाती ह्या लावल्यानंतर शिवाची सेवा आपल्याला करायची आहे आणि शिवाची सेवा झाल्यानंतर ती रक्षा पण इतरत्र इकडं तिकडं फेकायची नाहीये. आपल्या घरात कानाकोपऱ्यात टाकून नंतर झाडामध्ये व्यवस्थित हे करा. आणि तुमच्याकडे झाडं नसेल तर तुम्ही वाहत्या पाण्यात सोडा, परंतु तुम्ही ती अशी पायंदळी अंगणात वगैरे असं कुठे टाकू नका. तर असो, आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.